माझा विचार ऐका काही, माझा विचार ऐका काही, नेता एक असा निवडा बाई, नेता एक असा निवडा बाई. 5 वर्ष त्यो जनतेकड पाही, 5 वर्ष त्यो जनतेकड पाही, हजार पाचशेच्या नोटा पायी न विकल्या जाऊ जाऊ नका बाई. हजार पाचशेच्या नोटा पायी न विकल्या जाऊ जाऊ नका बाई. आता हात जोडीत येते बाई, आश्वासन खोटे देई. आता हात जोडीत येते बाई, आश्वासन खोटे देई. याचा विचार करा काही, 5 वर्ष चिंता नाही. याचा विचार करा काही न 5 वर्ष चिंता नाही. हजार पाचशेच्या नोटा पायी न विकल्या जाऊ जाऊ नका बाई, विकल्या जाऊ जाऊ नका बाई. नेता मनाना मोठा सवलई, जनतेचं हित करीन काही. नेता मनाना मोठा सवलई, जनतेचं हित करीन काही. जाती धर्माच्या भेदभावापायी समाज माग पडलई. जाती धर्माच्या भेदभावापायी समाज माग पडलई. हजार पाचशेच्या नोटा पायी न विकल्या जाऊ जाऊ नका बाई, विकल्या जाऊ जाऊ नका बाई, विकल्या जाऊ जाऊ नका बाई.
या गीताच्या माध्यमातून हजार पाचशेला बळी न पडता आपण स्वतंत्रपणे मतदान करावं हाच या गीताचा आईने संदेश दिलेला आहे. आणि कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव करून मतदान न करता, कारण साने गुरुजी म्हणतात की खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. त्यामुळे जाती धर्माचा भेदभाव सोडून जो विकास करणारा नेता आहे त्यालाच निवडावं आणि हजार पाचशेच्या या पैशाला बळी न पडता स्वतंत्रपणे मतदान करावं, हेच आईने जोडलेल्या या गीताचा उद्देश आहे. आणि चुकून उकून एखादा शब्द आईकडून मागं पुढं झाला असेल तर ते सुद्धा समजून घ्या. धन्यवाद.